सावर रे मना भाग-30. स्वरा आणि रिया दोघीही फर्स्ट टाइम विमानाचा प्रवास करत असल्यामुळं धाकधूक होतीच, पण ती थोडा वेळ, कारण थोड्या वेळाने त्यांनी आकाशातल्या सफारींचा आनंद घेतलाच होता. 2-3 तासात ते कर्नाटकला पोचले होते. पार्थने त्यांच्यासाठी गाडी मागवलेलीच होती. इकडं स्वराची हुरहुर सुरू झालेलीच होती. टेन्शन आल्यासारखं झालं तिला. तिने पोचल्या पोचल्या आधी चंद्रकांत यांना कॉल करून सांगितलं आणि मग शरदला कॉल केला. शरदनेही देखील तिला न घाबरता पार्थला नक्की काय हवं आहे हे विचारायला सांगितलेलंच होतं आणि त्याने तिच्याकडून पार्थचा नंबर देखील घेऊन ठेवलेलाच होता. कोणतीही अडचण येता ते पार्थच्या बंगल्याजवळ पोचले. स्वरा आणि रिया गाडीतून खाली उतरल्या. संदीप आणि पार्थची आई नंदा गेटजवळच उभे होते त्यांचं welcome करायला. Welcome Mister Swara, how was your journey, असं म्हणून संदीपने त्यांना हातमिळवणी केली. अशोक यांचं वय 60च्या घरात होतंच, त्यांना आराम तर लागणारच होता ना. यस, संदीपने होकार मारतीक मान हलवत त्यांना आत येण्यासाठी आदरपूर्वक सांगितलं. तसे ते आत पण गेले, पण त्याने मागे रिया आणि स्वरांकडे पाहिलंच नाही, कारण नंदा तिथे उभ्या होत्या ना म्हणून. अशोक त्यांनी त्यांना देखील अभिवादन केले आणि संदीपसोबत बंगल्याच्या आत निघून गेले. नंदा तर स्वराला इकडं बघून आनंदित झाल्या होत्या. त्यांना थोडीफार कल्पना शुभमने दिलेलीच होती म्हणा, पण त्या पार्थ सांगायची वाट बघणारच होत्या. नंदा म्हणाली, तुम्ही दोघी उभ्याच का, या ना आतमध्ये, असं म्हणून नंदा यांनी एका नोकर माणसाला त्यांच्या बॅगा आत घ्यायला सांगितल्या. रिया तर बिनधास्त होती, पण स्वराच्या मनात उथलपाथल चालू झाली होती. इतका मोठा बंगला बघून तिला दडपण आल्यासारखं झालेलंच होतं, पण आजूबाजूंचा हिरवा निसर्ग बघून थोडं फ्रेशही वाटलं म्हणा. नंदांनी मेन डोअरमधून आत आल्यावर त्या दोघींना सोफ्यावर बसायला सांगून त्याही इकडं तिकडं न बघता स्वराच्या बाजूला जाऊन बसल्या. तिथं काम करत असलेल्या एका मावशीने त्यांना पाणी दिलं आणि स्नॅक्ससोबत कॉफी देखील आणून दिलीच होती. रिया बंगल्याची सुंदरता बघण्यात मग्न झाली तर स्वरा नंदा बाजूला बसल्यामुळं टेन्शनमध्ये झाली. नंदा म्हणाली, तू स्वरा ना? नंदा तिचं निरीक्षण करत म्हणाल्या. त्या दिवशी कॅफेमध्ये तिला पाहिलं होतं ते वेस्टर्न वन पीसवर, पण आता स्वराने पिस्ता कलर चुडीदार ड्रेस आणि त्यावर ओढणी घेतली होती. आज तिने केसांची वेणी बांधलेली होती. डोळ्यात फक्त नावाला काजळ भरलेलं होतं, जे तिच्या आवडीचं होतं. कोणताही मेकअप न करता ती खूप सुंदर दिसत होती. स्वरा म्हणाली, हो. स्वरा हळू आवाजात त्यांच्याकडे बघत म्हणाली. रिया म्हणाली, आंटी, मी रिया. रियाची चुडबुड असल्याने तिने स्वतःची ओळख स्वतःच करून दिली. नंदा म्हणाली, अगं हो गं बाई, तुझ्याकडे देखील मी येणारच होते. अगदी माझ्या संदीपसारखीच आहेस तू. नंदा यांना रियाचा बालिशपणा बघून संदीपचीच आठवण झाली. रिया म्हणाली, आंटी तुम्ही मराठी किती छान बोलता ना. झाला हिचा दुसरा प्रश्न तयार. नंदा म्हणाली, मग तुझे अंकल महाराष्ट्रीयन होते ना, मला मराठी येणारच ना. मी तुला आमची स्टोरी नंतर सांगते. तुम्ही दोघी आधी फ्रेश होऊन घ्या. 2 तासाने आपल्याला शिवमच्या घरी जावं लागेल. तोपर्यंत आराम करून रेडी होऊन बसा. नंदा बोलतच उठल्या आणि त्यांनी एका नोकरबाईला बोलावून दोघींना त्यांना त्यांच्या रूम दाखवायला सांगितल्या. रिया म्हणाली, आंटी 2 रूम कशाला, आम्ही राहतो ना एकाच रूममध्ये. स्वराला हा पाहुणचार बघून थोडं बर्डन आल्यासारखंच झालं होतं. नंदा म्हणाली, बेटा रूम आहेत मग कशाला एकच, तुम्ही जा बघू, या मावशी तुम्हाला रूम दाखवतीलच. असं म्हणत नंदा त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. त्या मावशीने त्यांना खालीच आजूबाजूला असलेल्या रूममध्ये सोडलं. स्वराने रूमचं डोअर लावून घेतलं. आत आल्यावर ती रूमचं निरीक्षण करू लागली. खूप छान गेस्ट रूम होती ती, सगळ्या सुखसुविधांनी भरलेली. ती तेथेच असलेल्या खिडकीत उभी राहिली आणि बाहेरचा सुंदर देखावा बघू लागली, जो लांब लांबपर्यंत हिरवळीने भरलेला होता. ती अजून थोडा वेळ तेथेच उभी होती, तोच तिला कोणीतरी बाहेरून दरवाजा लॉक केल्याचा आवाज आला आणि आता पुन्हा तोच आवाज. ती दरवाजाजवळ गेली आणि दरवाजा उघडला, पण समोर तिचा पार्थ उभा होता, जो एकटक तिच्या काजळ भरलेल्या डोळ्यात बघत होता. त्याला समोर बघून तिने दरवाजाजवळ जे दोन्ही हात होते ते खाली घेतले आणि मान खाली घेतली. नुसती धडधड धगधग. तिला असं वाटत होतं की स्वतःच्या छातीवर हात ठेवून ती होणारी धडधड शांत करावी. पार्थ म्हणाला, पोचल्यांचा कॉल नाही केलास तू? पार्थ तिने मान खाली केल्यावर बेतला म्हणाला, पण तिची धडधड चालू असल्यामुळं तिला मान वर करताच आली नाही. उलट तिचं मान तिने खाली ठेवूनच नकारमार्थक मान हलवली. तिला तसं केलेलं बघून इकडं याच्या गालांवर स्माईल आली. पार्थ म्हणाला, माझ्याकडे बघून बोलशील का? तिने पुन्हा खाली मान करूनच नाही अशी मान हलवली. पार्थ म्हणाला, अच्छा, म्हणजे तुला माझ्यासोबत बोलायचं नाही आहे हो ना? त्याने आता हातांची घडी घालून विचारलं. आतापर्यंत ती दरवाजांच्या आत आणि तो दरवाजांच्या बाहेर असेच उभे राहून बोलत होते, पण यावेळी तिने मान हलवतच नाही. वर बघ स्वरा, त्याने हाताची घडी सोडत म्हणाला, पण तिने काही वर पाहिलंच नाही. आता मात्र त्याचे पेशन्स संपत आलेले होते, कारण त्याला वाटत होतं की समोर आल्यावर ती काहीतरी बोलेल, पण ती बोलणं तर दूर, साधं मान वर करून त्याच्याकडे साधं बघत देखील नव्हती. ठीक आहे, तुला नाही बोलायचं तर मी, असं बोलून तो मागे फिरून जातच होता की स्वरा म्हणाली, पार्थ. त्याला तिने आवाज देताच त्याची पाऊल पुढं गेलेच नाही.
त्याने तसेच मागे वळून पाहिलं आणि सरळ तिचा हात पकडून तिला आत रूममध्ये नेलं आणि दरवाजांच्या बाजूला असलेल्या भिंतीला पुश केलं. हे सगळं इतक्या पटकन झालं की तिला काही समजलंच नाही. तिची धडधड वर खाली होत होती. तो खूप जवळ होता आणि तिच्या डोळ्यात बघत होता. ती देखील बावरून त्याच्या डोळ्यात बघतच होती. पुन्हा मला इतकी वाट बघायला लावलीस तर बघ, असं बोलून तो तिच्या दोन्ही डोळ्यात एक एक करून बघू लागला. पण त्याचा हा टोन ऐकून तिला त्याची थोडी भीती वाटली. त्याचा राग तिला थोडा माहीतच होता, पण ती आता तो अनुभवत होती. तिचे डोळे पाण्याने भरत चाललेले होते. एकतर तो काहीच बोलून दाखवत नव्हता, वर हक्कही दाखवत होता. तिचे पाण्याने भरलेले डोळे बघून पार्थ म्हणाला, रडायला काय झालं? हं? असं बोलून त्याने तिच्या गालाला पहिल्यांदाच स्पर्श केला. त्याच्या स्पर्शाने तिचे डोळे बंद झाले आणि एक पाण्याचा थेंब तसाच तिच्या गालांवर पडला. त्याच्या हातातला तिच्या गालाचा स्पर्श अगदी मऊ लागला, कारण तिची स्किन अगदी क्लीन आणि सॉफ्ट होती. त्याने तसंच हाताचा अंगठा तिच्या गालांवर रब केला. तिची स्किन आणि सॉफ्ट आहे याची जाणीव त्याला झालेलीच होती की त्याच्या अंगठ्यांवर एक पाण्याचा थेंब पडला. ती आता एकदम स्तब्ध झालेलीच होती. रडणं तर पडून गेलेलंच होतं, पण अंगांवर काटा मात्र आलाच होता. त्याचा अंगठा जो फिरत होता तिच्या गालांवर, हा स्पर्श तिच्यासाठी नवीनच होता. आतापर्यंत असा स्पर्श कोणी तिला केलेलाच नव्हता ना. आणि ज्याच्यावर आपण प्रेम करतो त्याचा स्पर्श ती अगदी प्रेमाने अनुभवत होती. त्याला काय वाटलं की त्याने तिच्या डोळ्यांवर फुंकर मारली, ज्यामुळे तिच्या पापण्यांची डोळ्यासकट उघडझाप झालीच होती. त्यांची ही कृती तिचं अंग मोहरून गेलं. सॉफ्ट तिच्या गालांवरचा स्पर्श अनुभवून त्याने तो एक थेंब स्वतःच्या ओठांमध्ये घेतला. इकडं त्याने अशी कृती करताच ती पटकन त्याच्या बाजूने लांब होत खिडकीजवळ उभी राहिली आणि मोठमोठ्याने श्वास घेऊ लागली. तिला ही जी स्पर्शांची भावना होती ती समजलीच नव्हती. काय आहे हे जे हवं हवंसं वाटतंय? तो देखील तिच्या मागे जाऊन उभा राहिला आणि तसंच तिच्या मागे उभं राहून, या बाजूला क्लोजेटमध्ये मी तुझ्यासाठी साडी ठेवलेली आहे, ती नेसून रेडी राहा, त्याने असं म्हणताच ती पटकन त्याच्याकडे तोंड करून स्वरा म्हणाली, तुम्ही हे सर्व का करत आहात? हा हक्क दाखवत आहात इतका माझ्यावर? तिने पटकन त्याला विचारून मोठा श्वास घेतला. आवाज थोडा मोठाच झाला होता तिचा. तिचं असं बोलणं त्याला न आवडल्यासारखंच झालेलं होतं. त्याला त्याच्यावर कोणी मोठ्याने बोललेलं आणि क्रॉस बोललेलं आवडत नव्हतं. पण समोर स्वरा असल्यामुळं त्याने एक हात खिशात ठेवत दुसऱ्या हातांची दोन बोट भुवयांच्या मध्ये दाबली आणि स्वतःला शांत केलं. तो थोडं तिच्या जवळ आला तसे ती मागे झाली. तिची ही कृती देखील त्याला न आवडणारीच होती.
मग तुला आवडत तरी काय? कारण त्याला असं वाटत होतं की ती त्याच्यापासून लांब जायला बघतच आहे, म्हणून त्याने अजून दोन पाऊल पुढं केली, ज्यामुळं ती डायरेक्ट खिडकीला टेकली गेली. तिने दोन्ही हात आजूबाजूला स्वतःच्या सेफ्टीसाठी ठेवलेच होते. त्याची उंची जास्त असल्यामुळं तिने मान वर करून त्यांच्याकडे पाहिलं. आता त्याने दोन्ही हात खिशात घातले आणि तो खाली झुकला. त्याच्या या कृतीने स्वरा अजिबात घाबरायचीच नाही. शरद म्हणाला, तसं सगळं क्लिअर करायचं. हो यस, सगळं क्लिअर. ती मनाची आणि स्वतःची तयारी करतच होती. कितीही धडधड आणि याने डोळे बारीक करून झुकूनही. पार्थ म्हणाला, तुला ऐकायचं आहे का की मी हा हक्क का दाखवतो? त्याने पुन्हा तिच्या काजळ भरलेल्या डोळ्यात पाहिलं आणि मग त्याची नजर तिच्या ओठांवर गेली, जे ती जोरजोरात श्वास घेत असल्याने ते थोडे हलत होते. त्याला तिच्या ओठांचा स्पर्श करायचा मोह झालेलाच होता, पण त्याने स्वतःला रोखतच त्याची नजर पुन्हा तिच्या डोळ्यांवर गेली. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.